जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्यासाठी एक सुंदर चार मजली इमारतीमध्ये वन बी एच केचा फ्लॅट आम्ही घेऊन आलो आहोत, जो लोकेटेड असणार आहे करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी. पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर नक्कीच मित्रांनो एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, करंजाडे पनवेल नवी मुंबई या लोकेशनमध्ये आपल्याकडे चार मजली इमारतीमध्ये पहिल्या मजल्यावर आणि दुसऱ्या मजल्यावर तीन वन बी एच केचे फ्लॅट सेलसाठी उपलब्ध झाले आहेत. नवीन कन्स्ट्रक्शन आहे, याची ओ सी देखील मिळालेली आहे, सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे. येत्या काही दिवसांमध्येच याचं सोसायटी फॉर्मेशन देखील होणार आहे. सोसायटीमध्ये किंवा इमारतीमध्ये मित्रांनो आपल्याला लिफ्ट, कार पार्किंगसाठी सफिशियंट जागा आहे. त्याचबरोबर C C T V surveillance आहे, पॉवर बॅकअप आहे. त्याचबरोबर ओपन स्पेसमध्ये बसण्यासाठी जागा देखील आपल्याला सिटिंग अरेंजमेंट बिल्डरने करून दिलेली आहे. असा हा सुंदर ओ सी रिसिव्ड नवीन कन्स्ट्रक्शनमधला वन बी एच केचा फ्लॅट करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी सेलसाठी उपलब्ध झालेला आहे. करंजाडे हे जे लोकेशन आहे खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून मात्र दोन किलोमीटरच्या अंतरावर आणि पनवेल रेल्वे स्थानकापासून जवळजवळ अडीच ते तीन किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला येणार आहे. शिवाय अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट हा आपल्या प्रोजेक्टपासून अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, इमारतीच्या खाली उतरल्यावरच आपल्याला शाळा, market, bank, hospitals, medicals, A T Ms अशा सोयीसुविधा देखील उपलब्ध झालेल्या आहेत. जवळजवळ सहाशे पस्तीस स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया आपल्याला याच्यामध्ये येणार आहे. पावणे सातशे स्क्वेअर फीटांचा सुपर बिल्टअप एरिया आणि जवळजवळ तीनशे ऐंशी ते तीनशे पंच्याण्णव स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया आपल्याला या फ्लॅटमध्ये मिळणार आहे. चार मजली इमारत आहे. पहिल्या मजल्यावर दोन फ्लॅट आणि तिसऱ्या मजल्यावर दुसऱ्या मजल्यावर एक फ्लॅट असे एकूण तीन फ्लॅट आपल्याकडे या इमारतीमध्ये शिल्लक आहे. या प्रॉपर्टीची किंमत अडतीस लाखांचं पूर्ण पॅकेज ठेवण्यात आलेली आहे, जी खूपच कमी चान्सेस आहेत नेगोसिएशनचे. तर मित्रांनो, title clear, ready to move असा हा वन बी एच केचा फ्लॅट नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी आपल्याला जर पाहायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता आणि आपली साईट व्हिजिट बुक करू शकता. मित्रांनो, खूपच सुंदर आणि प्राईम लोकेशन आहे. शिवाय टायटल देखील क्लिअर आहे आणि रेडी टू मूव्ह कंडिशनमध्ये आपल्याला ही प्रॉपर्टी येणार आहे. तर लवकरात लवकर आम्हाला संपर्क करा आणि आपल्या आवडीचा फ्लॅट विकत घ्या. धन्यवाद.